माझी मागणी आहे, या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये ज्या ज्या विभागांना निर्देश दिले होते त्या विभागाच्या सचिवांना निलंबित करणार का? कारण मंत्री निर्णय घेता तुम्ही, मुख्यमंत्री निर्णय घेतात आणि खाली शिव्या खायला लागतात तुम्हाला, मंत्र्यांना, सरकारला. या सगळ्या जे मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत जेवढे सचिव होते, ज्यांना टाइम बाउंड त्या ठिकाणी दिव्यांगांचा, अरे दिव्यांगांच्या प्रश्नासाठी तरी संवेदनशीलता बाळगा ना. हे मी प्रशासनाला सांगतोय. माझी आपल्याकडे मान-, मागणी आहे, या संबंधित सगळे सात आठ नऊ सचिव आहेत त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करणार का?
झाला चार्ज झाला. सन्माननीय मंत्री महोदय, थांबा, तुम्ही होय म्हणायचं नाहीये, बाकीच्यांना म्हण मंत्र्यांना बोलू द्या, बाकी होय काय म्हणताय?
सभापती महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य दरेकर साहेबांनी लक्षवेधी जी मांडली होती त्यामध्ये त्यांनी लक्षवेधीमध्ये असा विचारला होता की या डिपार्टमेंटमध्ये अधिकारी नसल्यामुळे किती अधिकारी आहेत ह्या विषयावर त्यांनी लक्षवेधी मांडली होती.
थांबा. हा, उत्तर देतात लक्षवेधीचं. लक्षवेधी लक्षवेधीनंतर एक विधेयक आहे, दोनशे साठ घ्यायचं ना विधेयक. एक जो प्रस्ताव पूर्ण मी सांगते, सगळ्यांना सांगते.
ठीक आहे, त्यांना त्याच्यावर उत्तर नसेल पाहिजे तर मी एक मिनिट आता मला बोलू द्या ना, माझं उत्तर होऊ द्या ना, एवढी काय
हा, तर तुम्ही त्यांचं पूर्ण ऐका, मग परत बोलायला देते मी.
माझं उत्तर बोलू. सभापती महोदय, बहुतांश मागण्या ज्या सगळ्या आता मान्य दरेकर साहेबांनी त्याच्यावर सात एप्रिलला माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यामध्ये बैठक घेतली होती आणि त्या विविध विभागातील सगळ्या यांना माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस हे दिली होती. आणि मागच्याच आठवड्यात महसूल मंत्री माननीय बावनकुळे साहेबांनी बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये पण सर्व ज्या ज्या विभागाचा होत्या त्यांनी त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि अठरा तारखेच्या आत ज्या काही कारवाया त्यांनी केल्या त्याचे सगळा अहवाल तिसऱ्या आठवड्यात त्यांनी सर्व जे सेक्रेटरीज, जे सगळे अधिकारी त्याला उपस्थित होते त्यांना त्यांनी सांगितलेलं आहे.
कुठे
आणि त्या त्या विभागाचा हा विषय आणि दुसरा मानधनाचा विषय जो केला आहे तो ऑलरेडी फायनान्स आणि मुख्यमंत्री साहेबांकडे गेलेला आहे. आता तिकडून जशा त्याच्यात काही सूचना अशा झाल्या आहेत की बाई ज्यांचं दिव्यांग पर्सेंटेज असेल त्या पर्सेंटेजमध्ये करावा अशा काही सूचना आलेल्या आहेत.
परिणयने हात वर करा, देते तुम्ही.
त्याच्यामुळे नक्कीच त्याच्यामध्ये पूर्णपणे लक्ष आणि जर अधिकारी कोणी करत नसेल तर नक्कीच त्यांच्यावर आम्ही कारवाई करू,
नाही नाही,
प्रशासनातले अधिकारी जर चालढकल करणार असतील ना, तुम्ही वेग उत्तर नका मंत्री महोदय देऊ. सरकार जरी आपलं असले तुमची काळजी घेतो आपण, सरकारची घेतोय, मंत्री निर्णय घेता, मुख्यमंत्री घेतायत, आणि जर त्या ठिकाणी ते सचिव जे बैठकीला उपस्थित असतील ते कॅज्युअल घेत असतील तर तुम्ही कारवाई केली पाहिजे.
चर्चा करून नक्कीच कार्य करू. येस.
बरं, परिणय फुके मी देणार आहे, सर्वांना देणार आहे. अहो त्यांनी हात ताबडतोब वर केला होता. मी आज मी आता इथे बसून पण लक्ष हो, पण मी पण लिहून घेतलीत नावं क्रमाने, देणार आहे, पण तर सगळ्यांना बोलू द्या ना, असं काय.
मागील.